नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकाचे काम जलदगतीने पूर्ण करण्यासाठी रेल्वे मंत्रालयाने मध्य रेल्वेला तात्काळ अधिकृत सूचना द्याव्यात भारतीय रेल्वे मंत्रालय आणि मध्य रेल्वे, रेल्वे प्रशासनाच्या समन्वयाच्या अभावामुळे ठाणे आणि मुलुंड दरम्यानच्या नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकाच्या कामास विलंब होत आहे एकशे वीस कोटींचा हा प्रकल्प आता दोनशे पंचेचाळीस कोटींपेक्षा अधिक खर्चीचा झाला असून ही बाब चिंताजनक आहे रेल्वे मंत्रालयाने मुंबई विभागाला तात्काळ अधिकृत सूचना देऊन हा प्रकल्प जलदगतीने पूर्ण करावा आणि प्रवाशांना दिलासा द्यावा अशी मागणी खासदार नरेश मस्के यांनी आज संसदेत केली आहे ठाणे आणि दरम्यानच्या नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकाच्या बांधकामात होणारा विलंब आणि खर्चाचा अतिरेक याबाबत आज खासदार नरेश मस्के यांनी संसदेत शून्य प्रहरमध्ये आवाज उठवला मुंबई महानगर प्रदेशातील लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे याचा ताण रेल्वे सेवेवर येत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जीवन सुलभता आणि प्रवास सुलभता हे स्वप्न आहे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जगातील सर्वात वर्दळीच्या स्थानकांपैकी एक असलेल्या ठाणे स्थानकावरील भार कमी करण्यासाठी स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत आणि दरम्यान नवीन उपनगरीय रेल्वे स्थानक मंजूर करण्यात आले ठाणे स्मार्ट सिटी लिमिटेडने त्याच्या साठ टक्के भागाचे काम पूर्ण केले आहे तथापि मध्य रेल्वेचे काम अद्याप सुरू झाले नसल्याचे खासदार नरेश मस्के यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले माझ्या मतदारसंघातील विलंबासंदर्भात आपलं लक्ष वेधू इच्छितो प्रधानमंत्र्यांचं स्वप्न होतं इझी ऑफ लिव्हिंग आणि इझी ऑफ ट्रॅव्हलिंग हे स्वप्न पूर्ण होण्याकरता ज्या ठाणा स्टेशनवर दररोज दहा लाखाच्या वरती प्रवासी वाहतूक करत असतात त्याचा लोड कमी करण्याकरता नवीन स्टेशनची निर्मिती स्मार्ट सिटी मार्फत करण्याचे ठरवले सात टक्के काम स्मार्ट सिटी आणि ठाणे महानगरपालिकेने बनवलेलं आहे काम स्टेशनची निर्मिती रेल्वे मंत्रालयातर्फे करणार होते परंतु एकशे वीस करोड जो पूर्वी खर्च येणार होता तो खर्च आता दोनशे पंचेचाळीस करोडच्या वरती झालेला आहे तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत रेल्वे मंत्र्यांनी सदरचा खर्च रेल्वे मंत्रालय करेल असं फिक्स केलं आणि तसं जाहीर केलं परंतु अद्यापही त्या संदर्भात खालती रेल्वे मंत्रालयाने रेल्वे मंत्र्यांच्या मार्फत खाली मेसेज दिलेला नाहीये वारंवार ही मागणी मी सातत्याने करत आहे धन्यवाद जुलै दोन हजार पंचवीस मध्ये स्मार्ट सिटी कंपनी बंद झाली त्यामुळे येणारा निधी आता बंद झालेला आहे महानगरपालिकेची कॅपॅसिटी नाहीये कोविड नंतर परिस्थिती वाईट आहे तरी लवकरात लवकर लवकर रेल्वे मंत्रालयाने तो खर्च उचलून ते स्टेशन पूर्ण करावे ही विनंती मी आपणास करत आहे